नमस्कार, Aai's Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला मसाले मसाला इडली करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी इडलीचं पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक कापलेली शिर शिमला मिरची, बारीक चिरलेले गाजर, टोमॅटो, कोथिंबीर आणि हिरवी मिरची. आता हे सर्व मिश्रण बारीक चिरून घेतलेलं आहे. आता आपलं इडलीचं पीठ घ्यायचं. इडलीच्या पिठामध्ये सर्व एक एक करून सर्व जिन्नस टाकून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायचं. थोडीशी हिरवी मिरची पण कापून घेतलेली आहे त्याच्यात टाकून घेतली, शिमला मिरची, हिरवी मिरची, सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि ही इडली नाश्त्यासाठी खूपच छान लागते. आपल्या नेहमीच्या इडलीपेक्षा खूप छान लागते. आता हे मिश्रण मिक्स झालेलं आहे. आता आपलं फोडणीचं थोडंसं तेल टाकून घेऊ. अर्धा चमचा तेल टाकून परत मिक्स करून घेऊ. आता मिक्स झालेलं आहे. चवीला खूपच छान लागते आणि अगदी मऊ आणि लहान मुलं आवडीने खातात. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा छान पदार्थ आहे. आता हे पॅन, <clears throat> फोडणीचं पॅन सगळे सगळ्यांकडेच असतं. ते फोडणीचं पॅन घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. ब्रशने थोडंसं तेल लावून घ्यायचं. सुरुवातीला थोडंसं तेल जास्त लागतं. आता त्याच्यामध्ये आपलं मिक्स केलेलं इडलीचं पीठ टाकून घ्यायचं आणि झाकण ठेवून पाच मिनटं कमी गॅसवर शिजू द्यायचं. खरपूस खरपूस शेकायचं. दोघं साईडने अगदी खरपूस शेकून घ्यायची. आता थोडंसं वरती ओली आहे, त्यामुळे परत झाकण ठेवून खरपूस शेकून घेऊ. आता दुसऱ्या बाजूने पण छान शेकून घेऊ. वरून थोडंसं तेल लावायचं, परत झाकण ठेवायचं. आता एका डिशमध्ये काढून घेऊ. आता दुसरी इडली पण करून दाखवते. थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे.
परत ते मिश्रण टाकून घ्यायचं. अगदी सोपी प्रोसिजर आहे. एक लक्षात ठेवायचं, गॅस कमीच ठेवायचा, म्हणजे इडली चांगली खरपूस शेकली जाते. हे बघा किती छान खरपूस झालेली आहे. आता दुसऱ्या बाजूने पण अशी खरपूस शेकून घेऊ. मुलांना नेहमीच्या इडलीपेक्षा ही इडली खूप आवडते आणि आवडीने खातात मुलं. परत तेल लावून घ्यायचं, परत झाकण ठेवायचं. आता आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत. आता एका डिशमध्ये काढून घेऊ. सांबर, चटणी आणि त्याच्यासोबत इडली खूपच चविष्ट आणि दिसायला पण खूपच छान नाश्त्याचा पदार्थ आपला तयार झालेला आहे. खूपच छान, करून बघा, कमेंटमध्ये कळवा. बघा अगदी कुरकुरीत दोघं बाजूने झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा, गरमागरम खात राहा. शेंगदाण्याची चटणी किंवा ओल्या खोबऱ्याची चटणी, सांबर अगदी हॉटेलपेक्षा पण भारी इडली सांबर आपण घरच्या घरी बनवू शकतो. हे बघा किती छान डिश तयार झालेली आहे. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.